तर चला, ही साडी आलेली आहे. तर झूम आउट केलेला आहे.
कौन था ये?
तुम्हाला सांगते, ह्या साडींचा किती प्रॉब्लेम आहे बघा. 1,500ची साडी आहे, खूप छान आहे. दिखा दे पास लेके और.
रुको, मुझे दिखाने दो.
हां, तर बघू शकता तुम्ही, किती छान आहे ना? पण ह्या साडीमध्ये काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला दाखवते. चालू राहणार देना बेटा.
हाँ.
तर आता अस्तर आणायचं आहे आपल्याला. तर काठ पण खूप छान आहे. त्याच्यात कॉम्बिनेशन आहे जे जे आहे ना, ते दोन्हीला हे दिलंय, ती खूप छान आहे. किसी इधर मत आना, थोडासा कुछ बचाने बताने दे तुम्हाला. छुम छुम बंद करो. तर आता अस्तर आणायला द्यायचं आहे ब्लाऊज आणि ड्रेसचे. तर बघू शकता, ही साडी किती छान आहे. तर ब्लाऊज आजकाल ट्रेंडिंगवर चालू आहे पफ. हे बघू शकता, काठ पण खूप छान आहे ना किसूजा? तर गळ्याला डिझाईन पण मागते बायका आणि बाजू मोठ्या मागतात आणि पफ मागतात आणि नाहीतर काय डिझाईन मागतात. फुग्याची बाही खूप चालू आहे.
आजकल पफ का भी ट्रेंड है ना.
ट्रेंड आहे ना. तर आता बघा, ही आहे 46 छातीचा ब्लाऊज. आवाज नीचे रखो. 46 छातीचा ब्लाऊज आहे, काठ दिली हित. तुम्ही मला सांगा, आता मी काय करू शकते? तिला समजून सांगावं लागतं. लय बायका अर्धवट असते, एक एक लय म्हणजे लय कळतच नाही, म्हणून त्यांना का नाही बसवून सांगावं लागतं. तर आता मी तुम्हाला सांगते, आजकाल ब्लाऊज आपण असं कटिंग केलं तरीही ब्लाऊज बसत नसतो आणि असं आपण कटिंग करणार, मागचा पुढचा भाग. आता तिचं का नाही, तिला आता पाहिजे 10-10.5 बाजू. आणि हो का, ही असं मी डबल फोल्ड करून तिची 46 छाती आहे, इथपर्यंत कपडा बसला काल. इथून मागचा पुढचा पार्ट निघाला. ही बघा, ही काठ तिथंच अटॅच आहे, ह्याला खोलू पण शकत नाही आपण आणि जॉईंट पण नको म्हणतात बायका. आणि हे का एवढंस जागा आहे, त्याला फुग्याची बाजू पण मागतात आणि ही 10-10.5 इंच इथपर्यंत बाजू हवी असेल तवा, मग फुग्याची असेल तर इथपर्यंत पाहिजे, तवा जाऊन पफ बसतो. तर एवढ्याशा बाजूमध्ये 6 ते 5.5 इंचाची बाजू बसते. त्यात म्हणते ती हे दे दे. परत मी समजवलं तेव्हा त्या मॅडमला कळालं, त्या ताईला, म्हणजे युपीचे आहे. दिख रहा बेटा? हिला ना नाही हा. तर बघा, आता मी कटिंग करते. ही बाजू पहिली कशी याची ही काठ, खडे हो जा, खडे जा. ही काठ हिथं मध्ये येते ना, इकडच्या साईडला तरी येते, नाही तर हिथं तरी या लागली आता. पण पहिली अशी याची ही काठ ह्या साईडला नाहीतर तिकडच्या साईडला. आता खूप वेगवेगळ्या लागले. तर चला, कटिंग करूया साडी, कारण आपल्याला द्यायचं आहे हे आणायला, अस्तर आणायला. त्यासाठी ना जावई बापू उभे आहे.
जाओ, पीछे से जाओ, नहीं दिख रहा.
जाव आता तुम्ही बघू शकता. हो का, हिथं काट आली. आता मी काय करू शकते सांगा? काठ इथं आली, ह्याला ह्या साईडला तरी द्यायचं होतं, तिथं तरी द्यायचं होतं, काहीतरी ॲडजस्ट होऊन जातं. ब्लाऊज कटिंग करणार असेल, थोडीशी बाजू राहून जाते, तर त्यासाठी खूप प्रॉब्लेम आहे. तर आता मला ही फॉलसाठी आणि पिकोसाठी द्यायचं आहे. सेम टू सेम फॉल pico आणायचं आहे. हे सॉरी, फॉल अस्तर.
ऐसे होता है. तर चला, आणल्यावर बघू आता कसले आणते. जा बेटा तू.
बोलो सबको, मेरी मराठी कैसी लगी?
ये देख दीदी, मेरा चेन नहीं है.
हाँ, तो सबको बोलो, मेरी मराठी कैसी लगी?
मैं बिस्तर ले जा रही.
मेरी मराठी कैसी लगी?
एक मराठी में ऐसे नहीं, माझी मराठी कशी वाटली तुम्हा सर्वांना?
सबको नमस्ते करो.
मेरी मराठी कैसी लगी?
चलो, ब्रश से साफ कर देता आपको. हाँ, तो आप सभी कैसे हो दोस्तों? क्या बोल रही हूँ मैं? हाँ, जो भी. हाँ, तो अब मिलते हैं अगले वीडियो में. बाय सबको. मम्मी, बोल दो बाय.
तिची किती चोरून बनवा आपण व्हिडिओ.
उसे पता चल ही जाता है.
परत हाऊस बघून घेते आणि कशी लाजती एकदम. तर मी शिवत आहे.
मम्मा का सामान पड़ा था उधर. तो बाय सबको, लव you.
चला, तर चला, हा व्हिडिओ ना मी ताईंना पाठवलं, जे कस्टमर ताई आहेत त्यांना पाठवलं आणि 9.5ची बाजू केली. माझ्या मनाने हे 4 इंचाचीच बाजू चांगली वाटली असती, कारण वर्क आहे ना, वर काम आहे, हँडवर्क. तर ताई म्हटले, नाही ताई, मला 9.5चीच बाजू पाहिजे. तर चला म्हटलं मी आणि परत प्रॉब्लेम काय आलं ते बघून घ्या.
काम आज गायूनं मला एवढं मोठं शब्द बोललेला आहे ना, जादा पिक्चरमध्ये बघितले आणि काय बोलली माहिती आहे का? "ज्यादा मत बोलो, काट के रख दूंगा." तर ते ती शब्द मला बोलली आज. बघा बघा, "काट के रख दूंगी." तुम्ही ऐका, क्या बोला तूने? हाँ. बघितलं का? क्या बोली थी? ज्यादा मत बोल.
भूत के पास.
भूत के पास. मला म्हणती, "ज्यादा मत बोल, काट के फेक दूंगी." ती पिक्चर मध्ये "ज्यादा मत बोल, काट के फेक दूंगी" म्हणलंय ना, ती ती बघितलं. मला मी काहीतरी म्हणली त्याला, दे, ती दिली नाही तिनं. म्हणून मी म्हणलं की आता गप बस, तुला बोलत नाही. तर मला म्हणते तसं. ती काय ना काय ते चांगलं शिकवलं, चांगलं शिकती सगळं पिक्चरमधलं. आज हे बघितलंय, अच्छा लिखा. पप्पापाशी बसून अभ्यास करायला लागले. बघा, अभ्यास घ्यायला लागलेत पप्पा आणि मला इतकं काम आलेत आणि तुमच्या आशीर्वादाने चांगली सुरुवात आहे माझी आणि
ब्लाऊज झाला आहे कंप्लीट. तर तुम्हाला सांगते, ताई भेटल्या होत्या मला वॉकिंग करताना. तर हो का, असं आहे, पायपिंग मी गोल्डन केलेली आहे. तर बाजू तुम्ही बघू शकता, 9.5ची, 4 इंचाची बाजू एकदम परफेक्ट झाली असती, डिझाईन आली असती हातावर. तर ताई म्हणत होत्या, हो ताई, बरोबर होतं आणि मोठी बाजू नसती केली तर बरं झालं असतं. तर म्हटलं, राहून द्या, काय नाही, घाला, नवीन नवीन फॅशन निघालेत म्हटलं मी. कारण ही कटिंग करणं हे वगैरे इथे आपण शिवताच स्वतःचं वगैरे असं. तर म्हटलं, जर जमत असेल तर शिवून घ्या म्हणून सांगितलं त्यांना. आणि एवढा सुंदर ब्लाऊज आलाय ना, बसलाय पण ना. तर सोनू पण काय म्हणतोय बघा. गायूची छुमछुम खूप चालू आहे. हा वॉइस मी परत देत आहे, कारण तुम्हाला माहीत होण्यासाठी. तर गायू, सोनू, हे का सोनू बसलाय. सोनू काय म्हणतोय पुढं थोडंसं ऐका. तर हुकं लावत आहे मी आणि तो जी साडी मगाशी कटिंग केली, तो ब्लाऊज पीस आणायला दिलेला आहे अस्तर.
कारण आज तर खूप सारे भेटत नाही, खूप ऊन आहे. त्या उन्हात जावई बापू फिरत असतात माझे फौजी साहेब. खूप म्हणजे खूप फिरावं लागतं आणि भेटत पण नाही. येतेत माघारी, परत जावं लागतं. तर कुणाला इमर्जन्सी असली ना तर परत जावं लागतं. तर चला, सोनू काय म्हणतोय बघून घ्या आणि ह्या ब्लाऊजबद्दल माहिती पण जाणून घ्या.
उठाव जो प्रिन्सेस तुम्ही इथं तुम्हाला येत नसेल ना, इथला जो प्रिन्सेस तसा बनवला ना, तो कधी आपल्या फिटनेसमध्ये चांगला बसत नाही आणि खिचाव खूप येतो, खूप म्हणजे खूप. तर पंचकोनी गळा केलाय मी आणि थांबा, तुम्हाला दाखवते. जण सून पप्पा गायूचा अभ्यास घ्यायला लागले. तर हे बघा, इथं आपल्याला आपण फॉर्म बसवलेलं नाही इथं, ठीक आहे. सोनू म्हणतोय रेडीमेडसारखं वाटतोय मम्मी. तर इथं आपण फॉर्म बनवलेला नाही. हे बघा, ही फॉर्म बसवलेलं नाही, तरी पण आपण फॉर्म बसवल्यासारखी फिटिंग आहे इथं. असं कटोरा आहे, हे बघू शकता तुम्ही. इथं कधी पण का नाही अशी हे कॅमेऱ्यात असं वाटतंय तुम्हाला, पण खूप छान असे हे आहेत, फिटिंग अशी हवी असते, ठीक आहे. तर प्रिन्सेस चांगला बसतो. आणि हे असे असले ना, त्याला आपल्याला फॉर्मची गरज नाही. फॉर्म घातला तरी हे होऊन जातो. आणि पंचकोनी आहे गळा, हे बघू शकता तुम्ही. हे बघा, हे पंचकोनी गळा काढलेला आहे, बघू शकता. आणि बॅक पार्टचा एवढी मला शिलाई असलं वर्क होतं, बस एवढंच वाचलेलं. आणि गळा खूप छोटा बनत होता एवढाच. तर मला हे खोलायला 1.5 तास गेले, 1.5 तास एवढा उशीर गेलाय मला एवढंसं खोलायला वर्क. इतकं बारीक हे होतं. आणि बघू शकता तुम्ही. तर चला, भरपूर काम आहे. इतके इतके आलेत ना. आता हा कापते, तसाच आहे ना. आता हा कटिंग करणार आहे, तो पण प्रिन्सेसच आहे. तर बघू शकता, सोनू म्हणतो पण मी रेडीमेड आणलंय ना. रेडीमेड कशाला आणायचं बाबा? पंचकोनी आहे. प्रिन्सेस कसा वाटतोय नक्की सांगा. आणि गायु बघा कसले कसले शब्द बोलते. पप्पा क्या अच्छा है सोनूला बघितलं का? बघितलं का? ज्यादा मत बोल, भूत की बात लग दूंगी. अभी मैं ले जाते हूँ, तुमको भी मैं ले जाके लग देते हूँ भूत के पेश. तर चला, आणि गडबड खूप आहे दिवाळीपर्यंत. आता 20 तारखेपर्यंत जे आहे तेच काढत आहे मी. आणि हे बघा, फॉर्म बसवल्यासारखं कसं दिसतंय बघा. हे गोल खूप छान बसतो असा प्रिन्सेस काढला की. आणि प्रिन्सेसमध्ये खूप प्रकारे असतात. कटिंग आपल्याकडं आपण जे जे थोडंसं म्हणजे कटिंग खूप वेगवेगळे आहेत, पण जे प्रिन्सेस ती दाबून, म्हणजे एका ताईनं तर आणलेल्या मापाला एवढं हे होतं ना, त्यांना सास फुलत होती. म्हणल्या, "ताई, मला असलं नको." मी म्हटलं, "माझ्या हातचं एक बार घालून बघा, मी शिवते." तर इतका सुंदर बसलाय ना, इतका सुंदर. त्या म्हणल्या, हे फॉर्मची पण गरज नाही, इतका सुंदर शिवलाय ना. तर म्हणली मला, जोपर्यंत तुम्ही आहेत मला शिवून द्या. मी म्हटलं, ठीक आहे, हाय तोपर्यंत हाय, शिवून देते. तर चला, तुम्हाला पण मी टाकीन कसं का कटिंग करायचं ते. आणि आता दिवाळी होऊ द्या, ठीक आहे. आणि भरपूर साड्या वगैरे लय आता सध्या बघा किती आले. हे बघा, आत्ता जस्ट आलेत. तर जावई बापूंची आहे थोडीशी तब्येत ठीक, गायूचा अभ्यास घ्यायला लागलेत.
इथं टेढा
बसलेत, कोई नाही. आणि चला, काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजीचं माझं खूप हे असतं, त्यामुळे काय भांडण बिंडण नसतं आपलं, चांगलेच व्हिडिओ असतात. आणि सकाळी आपल्या दुसऱ्या चॅनलवरचे पण व्हिडिओ बघा, खूप छान व्हिडिओ आहे. तर चला.